नमस्कार, स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उडदाच्या डाळीविषयी महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, उडदाची डाळ ही आपल्या आहारामध्ये खूप महत्त्वाची आहे. आपण उडीद डाळीचे पापड आणि अन्य काही खाद्यपदार्थ एवढेच आपल्याला माहीत आहे. साऊथ इंडियन पदार्थामध्ये सुद्धा उडीद डाळी वापरली जाते, परंतु अनेक रोगावर या डाळीचा औषध म्हणून वापर होऊ शकतो. उडदाची डाळ ही काळी आणि पांढरी अशा दोन प्रकारात मिळते. शरीरासाठी पौष्टिक असणारी उडीद डाळ औषधी आहे. यामध्ये विटॅमिन, खनिज, लवण भरपूर प्रमाणात असते. तसेच कोलेस्ट्रॉल नगण्य असते. उडदाच्या डाळीमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, लोहतत्व, मॅग्नेशियम तत्व भरपूर प्रमाणात असतात. मित्रांनो, बरेच लोक उडदाच्या डाळीचा ताकदीसाठी वापर करतात, म्हणजे पुरुषामधील कमजोरी दूर करण्यासाठी आणि यौनशक्ती कायम ठेवण्यासाठी उडीद रामबाण उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी उडदाच्या डाळीच्या पाण्याचे सेवन करावे. सांधेदुखीच्या रुग्णांनी काळी डाळ एका सुती कपड्यात बांधून तव्यावर गरम करून घ्यावी. त्यानंतर वेदना होत असलेल्या ठिकाणी या डाळीने शेकल्यास आराम मिळतो. आदिवासी लोक उडदाची डाळ खाद्यतेलामध्ये गरम करून घेतात आणि त्या तेलाने मालिश करतात. या उपायाने गुडघे सांधेदुखीचा त्रास कमी होतो. तोंडावरील फोड, मुरूम, पुरळ, जखमावर उडदाच्या डाळीची पट्टी बांधून ठेवल्यास आराम मिळतो. अर्धांगवायू झालेल्या व्यक्तींची या तेलाने मालिश केल्यास फायदा होतो. सडपातळ लोकांनी उडदाच्या डाळीचे सेवन केल्यास वजन वाढण्यास मदत होते. आदिवासी लोकांच्या माहितीनुसार उडदाच्या डाळीचे नियमित सेवनाने तब्येत सुधारते आणि वजनही वाढते. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Thanks for watching this video and take care. Please comments and like.